नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे बोदवड तालुक्यातील बोदवड साळशिंगी शिवारामध्ये आणि येथील प्रगती शेतकरी श्री डॉक्टर यशपाल बडगुजर यांना आपण प्रशिक्षणाअंतर्गत म्हैसूरला इथे पाठवलं होतं. त्यांची रेशीम शेतीविषयीची यशोगाथा ते थोडक्यात आपल्याला सांगतील आणि आपल्याला त्याबद्दल मार्गदर्शन करतील.
नमस्कार, मी यशपाल बडगुजर. माझं हे शेतामध्ये आपण आलेलो आहे, तुतीच्या शेतामध्ये. मी कृषी विभागामार्फत मला प्रशिक्षणासाठी म्हैसूर येथे पाठवण्यात आलं होतं. त्याच्यानंतर मी हे तुतीची शेती म्हणजे रेशीमची शेती हे माझ्या ह्या साळशिंगी नावाच्या गावाच्या शिवारामध्ये सुरू करतो आहे. बोदवड तालुका आहे आमचा. सुरुवातीला प्रशिक्षण घेऊन आल्यानंतर आम्ही तुतीची शेती करण्याचा निर्णय घेतला. मी आणि माझा भाऊ आणि माझे वडील यांनी आम्ही आधी तुतीची ही 6 बाय 2वर ही लागवड केली तुतीची अगोदर. त्याच्यानंतर आम्ही शेडची उभारणी केली. 70 बाय 25 फुटाचं शेड आम्ही उभारणी केलं. तुतीची 6 बाय 2वर लागवड करण्यासाठी आम्ही 2.5 एकरामध्ये याची लागवड केल्यानंतर आम्हाला साधारण सुरुवातीला 30,000 रुपये खर्च हा लागवडीसाठी आला. नंतर आम्ही शेडची उभारणी केली. आमचं शेड हे 70 बाय 30 अशा पद्धतीचं आम्ही उभारलेलं आहे. ह्या शेडच्या उभारणीसाठी आम्हाला अंदाजे 4 ते 4.5 लाख रुपये खर्च आला. त्याच्यानंतर पहिली बॅच ही आम्ही ऑक्टोबर महिन्यात घेतली. ऑक्टोबर महिन्यात पहिली बॅच घेतल्यानंतर आम्हाला पहिल्या बॅचचं उत्पन्न जे हे 1,49,000 रुपये आम्हाला पहिल्या बॅचचं, 200ची बॅच आम्ही रेशीम अंडी पुंजीची घेतली होती. ह्या तुतीची शेती करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण हे वर्षभर याचं उत्पन्न घेऊ शकतो. बाकीच्या पिकांसारखं नाही आहे. कपाशी किंवा मका हे जी पारंपरिक पिके आहे, ह्या पिकांना आपल्याला अंदाजे वर्षानंतर किंवा 6-8 महिन्यानंतर आपल्याला ते क्रॉप हार्वेस्टिंग होतं आणि नंतर त्याचे पैसे मिळतात. पण तुतीची शेती, रेशीम किड्यांची शेती अशी आहे की आपण दर महिन्याला ही बॅच घेऊ शकतो. तर त्याप्रमाणे आम्ही साधारण एका वर्षभरामध्ये 8 बॅचेस आमच्या होतात. एका बॅचचा जो खर्च आहे, शेड आणि तुती लागवड हे वन टाईम इन्व्हेस्टमेंट जी आहे, एका वेळेला लागणारे पैसे जर सोडले तर प्रत्येक बॅचला अंदाजे अंडापुंजी 200 अंडापुंजीला साधारण 8,000 रुपये खर्च येतो आणि बाकीचा छोटा मोठा मजुरी आणि या सगळा खर्च मिळून अजून एक 15,000 रुपये तरी आम्हाला लागतात. तर ही बॅच जी असते ही साधारण 21 ते 25 दिवस चालते. 21 ते 25 दिवस आम्ही अळ्यांचं संगोपन करतो आणि त्याच्यानंतर अळ्या कोशावर येतात आणि त्याच्यानंतर तो माल काढून आम्ही जालना इथे मार्केटला त्याला विकायला नेतो. तर साधारण एक 25 दिवसामध्ये आम्हाला एक बॅच ही 70-80 हजारापर्यंत, 60 हजारापर्यंत, हे मार्केटचे जे अपडाऊन आहे रेटचे याच्यानुसार थोडंसं कमी जास्त होतं, पण ॲव्हरेजली 60 ते 70 हजार रुपयाचं आम्हाला उत्पन्न दर महिन्याला आपण याच्यामधनं घेऊ शकतो. त्याच्यामुळे ही शेती बाकीच्या पारंपरिक जी शेती आहे, बाकीच्या पारंपरिक शेतीपेक्षा ही खूप परवडणारी शेती आहे. आणि याच्यामध्ये काय असतं की तुम्हाला जे काम करावं लागतं ते शेवटचे 5 ते 6 दिवसच काम जास्त असतं. सुरुवातीला मात्र काम हे खूप कमी असतं. एक माणूस हे सगळं काम करू शकतो.
त्याच्यानंतर तुतीचा पाला कापून आळ्यांना शेडमध्ये नेऊन टाकायचं. त्याच्यामध्ये थोडी काळजी आपल्याला त्याचं टेम्परेचर नियंत्रित करणं, त्याची ह्युमिडिटी नियंत्रित करणं, पाला चांगला क्वालिटीचा असणं, पाल्याला व्यवस्थित झाडांची कटिंग करणं, ह्या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी हे आपल्याला ह्या मधल्या पिरियडमध्ये करता येतात. शेवटचे 5 दिवस आपल्याला थोडं लेबर लागतं आणि त्याच्यानंतर काय असतं की जेव्हा आपण कोश काढतो त्यावेळेला आपल्याला थोडा लेबर लागतो. साधारण 100 अंडापुंजीला 4 लेबर शेवटचे 5 दिवस, अशाप्रमाणे आम्हाला 200 अंडापुंजीची बॅच आम्ही प्रत्येक वेळेला घेत असतो. तर आम्हाला 8 लेबर शेवटचे 4 दिवस रोज लागतात आणि अंडा कोश काढताना एक साधारण 7-8 लेबर लागतात. परंतु बाकीच्या पारंपरिक शेतीचा विचार करता दर महिन्याला उत्पन्न देणारी रेशीमची किंवा तुतीची शेती आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याने करायला पाहिजे. कृषी विभागाचं मार्गदर्शन पण यासंबंधी आम्हाला वेळोवेळी मिळत असतं. कृषी विभागाचे अधिकारी शेतामध्ये येऊन पाहणी करत असतात आणि काय थोडेफार अडचणी येतात त्या अडचणी सोडवण्यासाठी त्यांचीसुद्धा मदत होते. परत कृषी विभागाकडनं किंवा शासनाकडनं याला अनुदानसुद्धा ही रेशीम शेती करण्यासाठी पुरवलं जातं. त्यामार्फत जर आपण केलं तर त्यामार्फतही आपल्याला साधारण कृषी विभागामध्ये 50 ते 60% आपल्याला त्याचा या खर्चामध्ये बचत होते आणि ही शेती आपण कायमस्वरूपीसाठी करू शकतो. याच्यामध्ये फार काही असं म्हणजे मेहनतीचं किंवा याचं काम नाही आहे. थोडंसं ऑब्झर्वेशन केलं तर मग हा जो विषय आहे तुतीचा तरुण शेतकऱ्यांसाठी आणि जे छोटे शेतकरी आहे यांच्यासाठी हा रोज उत्पन्नाचा एक भाग आहे. दर महिन्यात आपल्याला निव्वळ 30 ते 40 हजार रुपये, 50 हजार रुपये याच्यात नफा मिळू शकतो. इकडे तिकडे 5-10 हजाराची कंपनीमध्ये नोकरी करण्यापेक्षा जर इथं व्यवस्थित नियोजन केलं, व्यवस्थित लक्ष दिलं तर महिन्याला 40 ते 50 हजार रुपये निव्वळ नफा उत्पन्नासाठी ही शेती खूप फायदेशीर आणि खूप चांगली. तरुण शेतकऱ्यांनी ह्याकडे वळायला पाहिजे आणि ही शेती करायला पाहिजे. याच्यामध्ये कृषी विभाग आत्मा जो आहे यांचंसुद्धा खूप मला सहकार्य लाभलेलं आहे आणि प्रत्येकाला ते लाभेल. आणि त्या दृष्टीने जर यांनी तरुण शेतकऱ्यांनी उद्योजक होण्याचं स्वप्न जर त्यांचं असेल तर याच्यामध्ये ते उद्योजकसुद्धा होऊ शकतात आणि याच्यातून त्यांचं जे उदरनिर्वाह आहे ते चांगल्या पद्धतीने ते भागवू शकतात.